एका महिन्यात काय जुगाड जुळवणी मतदारसंघातील बूथपर्यंत जाऊन करायची ती करा आणि जागृत रहा, कारण आता निवडणुकीचे चित्र स्पष्ट दिसू लागले आहे, असे सूचक विधान राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी केलं आहे. साताऱ्यातील कोरेगावमध्ये जयंत पाटील यांची सभा पार पडली. यावेळी त्यांनी बोलताना निवडणुकीबाबत सूचक विधान केलं. जयंत पाटील म्हणाले, कार्यकर्त्यांनी वेळ कष्ट करून बूथपर्यंत जाऊन प्रचार करणारी यंत्रणा आपण उभी केली तर शंभर टक्के आपला विजय होईल. यासाठी सगळ्यांनी आगामी निवडणुकांसाठी प्रयत्न करा. लोकसभेबरोबर विधानसभा निवडणुका एकत्र जाहीर झाल्या तर आश्चर्य वाटून घेऊ नये आणि ढिले राहू नका. आपल्याकडे आता फक्त एक महिन्याचा वेळ आहे. एका महिन्यात काय जुगाड जुलवणी मतदारसंघात जाऊन करायची ती करा, जागरूक रहा. लोकसभा आणि विधानसभा एकत्र लागल्या तरी आपली तयारी पाहिजे, ही भूमिका ठेवून कामाला लागा. जयंत पाटील यांच्या या विधानामुळे राज्यातील विविध पक्ष नेते व कार्यकर्त्यांची धगधग आता वाढू लागली आहे. विकास कामांचे नारळ आता जोराने सर्वत्र फुटणार असून निवडणुकीची मोर्चेबांधणी करण्यासाठी रात्रंदिवस कार्यकर्ते कामाला लागणार आहेत. लोकसभा व विधानसभा निवडणूक एकत्र घेण्याचा मानस पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा आहे. मात्र आता निवडणूक आयोग लोकसभा व विधानसभा निवडणूक एकत्र घेणार का याकडे लक्ष लागून राहिले आहे.